गणेशाला दुर्वा अतिशय प्रिय आहे, त्यामुळे गणपतीचा विशेष आशीर्वाद मिळण्यासाठी बाप्पाला दुर्वा घास अर्पण करा. त्याचबरोबर हा दुर्वा घास गणपतीच्या डोक्यावर अर्पण करणे शुभ मानले जाते. श्री गणेशाचा अपार आशीर्वाद मिळण्यासाठी गणपती बाप्पांना दहा दिवस पिवळे किंवा लाल चंदनाचे तिलक लावा आणि पिवळे फूल अर्पण करा. आयुष्यातील अडचणी दूर करण्यासाठी गणेशाला तूप आणि मधाचा अभिषेक करा. गणपती बाप्पाला शमीची पाने अर्पण केल्याने आयुष्यातील सर्व अडथळे दूर होतील आणि नोकरी व्यवसायात बढतीची संधी मिळेल. ओम गणेशाय नमः आणि ओम गणपतये नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप केल्याने बाप्पाचा आशीर्वाद सदैव राहतो आणि घरात सुखसमाधान राहतं. अमावस्येचे काही प्रभावी उपाय. अमावस्येला काय करावे? घरातील फरशी पुसताना पाण्यात थोडी हळद, सेंधव मीठ पाण्यात टाकावे. यामुळे नकारात्मक ऊर्जा बाहेर जाते. उंबरा देखील स्वच्छ पाण्याने धुवावे. अमावस्येला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्याची पूजा करावी. उंबरवट्याला हळदीचे लेपन करावे किंवा उंबरवठ्यावर हळदीच्या पेस्टने स्वस्तिक काढावे. उंबरठा फुलांनी, रांगोळींनी सुशोभित करावा. अमावस्येला घरात दीपप्रज्वलन करावे. देवपूजा करताना दह्यामध्ये चिमूटभर हळद आणि दोन कापराच्या वड्याची पावडर टाकून देवाचे टाक आणि मूर्ती स्वच्छ कराव्यात. हे अमावस्येच्या दिवशी नक्की करा. घरात धूप जाळावे. प्रत्येक अमावस्येला हे उपाय केले पाहिजे, जेणेकरून आपले मन प्रसन्न राहील आणि नकारात्मक ऊर्जा बाहेर जाईल. मुले नीट वागत नसतील, चिडचिडेपणा, उद्धटपणा, मोठ्यांचं ऐकत नाहीत तर पालकांनी करा हे प्रभावी उपाय. एक छोटासा उपाय, मुले आज्ञाधारक बनतील, आपल्या शब्दात राहतील. प्रत्येकाच्या घरी लहान मुले असतात. ही लहान मुले काही केल्या आपल्या आईवडिलांचे, थोरांचे ऐकत नसतात. मुलगा असो वा मुलगी असो, आपण जे सांगतो ते ऐकत नाहीत. वेळेवर खाणे पिणे या गोष्टी नीट करत नाही, अभ्यास करत नाहीत. जी गोष्ट करू नका म्हटली जाते ती गोष्ट अदर करतात. हा उपाय करण्यासाठी कोणत्याही प्रकारचा मोठा खर्च नाही किंवा कुठेही लांब जाऊन प्रवास करण्यासारखा हा उपाय नाही. हा उपाय आपण आपल्या घरच्या घरी करू शकतो. हा उपाय म्हणजे आपणाला नवनाथ भक्तिसागरमधील पाचवा अध्याय रोज वाचायचा आहे. हा उपाय स्वामी समर्थांच्या कारघरातील एक महत्त्वाचा उपाय आहे. लिंबाचा प्रभावी उपाय. घरात अस्वस्थ वाटणे, झोप न लागणे, घरात मुंग्या, झुरळाचे प्रमाण वाढणे, घरात अन्नाला तुटवडा किंवा भरपूर अन्न शिल्लक राहणे, अन्न खाण्याची इच्छा न होणे, तर तुमच्या वास्तूला नजर लागली आहे. उपाय, एक लिंबू घेऊन त्याचा वरचा भाग थोडा कापावा. त्यामधील गर पूर्ण काढून टाका. फक्त सालीची वाटी बनवा. त्यामध्ये मोहरीचे तेल टाकून खोबरेल तेलात भिजवलेले वात घालून हा दिवा देवासमोर प्रज्वलित करा आणि अर्गला स्तोत्र किंवा कोणत्याही देवीचे कवच पठण करा किंवा ऐका. दिवा शांत झाल्यानंतर पाणी किंवा झाडामध्ये पायदळी येणार नाही अशा ठिकाणी सोडावा. कोणत्याही दिवशी संध्याकाळी हा उपाय करावा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.